हा भावा बहिणी नमस्कार. तर आलो बघा घरी आता. काय झालं भाऊ, पण मालकानं इतकं ते करून घेतलं का नाही पिचडून, तुम्हाला काय सांगायचंय, तर अंग अंग दुखायला लागलं या. तर इकडे तर राजा भाऊ तिकडे गेलते बरं का, अं, तिकडे गेलते बघा मोठ्या बहिणीकडे भाऊ बहिणीनो.
केवढा मोठा केस आहे.
आता आता म्हणलं लगे येऊन जरा ब झालं ब- बरं का म्हणलं माघारी येऊ ताई, पण काय तिनं का समजे त्यानं याच्यात आले बघा तयारीमध्ये, बॅग बिग समजे आले बघा घेऊन इथं, बॅग भरून समजा समजा घेऊन आली या.
माझ्या बॅगचं त्या पिंकीला आणि तुला का कोळा पडलंय? पण माझी अडचण होती का तुम्हाला?
अडचणीचं ना कशाला मोकात आमच्या बॉयच्या ग.
कशाचा बोजा?
काय तर आजच लागलोय काम कामाने लागलोय आम्ही ते व्हायला पिळा पोळा, आणि तुझा अजून व वरण ताप होय आम्हाला.
हा कशाचा रे? अरे तुला अडचण होती मग सांग की तू डायरेक्ट.
मग आता ज्या डॉक्टर बोजा तू आणलाय का नाही ते असं असं घेऊन नाही घेतलं लवकर.
अडचण होती ह्याला अडचण भावा बहिणींनो, कशाची अडचण होती? फिरायची, हिंडायची, एन्जॉय करायचं.
अगं थांब की इथं बसतंय जरा.
ह्याला अडचण व्हायला लागली मग त्याला कोडं पडलंय की मी कशाला आली बॅग घेऊन म्हणून.
लगू काकव काकव बसतं का ते? अ या की
आता वाटलं बाबा बोलून नका, आता नुसती हिला सकाळ त्याच्या घरी जाईल तर समजा ह्याच्यात बघा ते आले या, समजे बॅगे भरून त्यानं आणले या. आता काय म्हणते येत नाही मी का लवकर जाणारच नाही म्हणते बरं का ते.
इकडे या की
लवकर नाही जाणारच नाही मी.
पण माझ्याकडे माझं डोकं मी चालवतो ना भाऊ, तु- ते तुम्हाला पण माहिती देत नाही मी. तिला की कसं हिला लावतो बघा हाकलून बघा तुम्ही आता.
आणि मी जाईन होय. अरे तुला हकलपट्टी देईन की मी. माझ्या आईचं घर दार वटा अंगण नाणी कपडे धुवायचा दगड.
मग तिकडे घेऊन जातो तुझ्या इथं दगडन.
अरे हिथं राहणार, हिथं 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 राहणार.
नाही
तू कोण चिबडिया मला लावणार होय र?
आमच्या आमच्या आईचे घर आहे ते भावा बहिणी इथं हात दावायचं नाही कोणी, आता सांगतोय मी बरं का.
कोणाची? अरे आयला अजून एक यायची, दुसरी पण यायची तिथं, तिथं तिच्या नावा करून द्यायचंय सगळं.
त्याला वय त्याला लोकांनी त्याला द्यायचं शेड्यात दोघं बहिणी बहिणीला
हो. दोन्ही घर तिच्या नावा करायची ती. काय करशील तू सांग?
घर नाही तू म्हणतो लोकांनी शेळ्या मोकळं.
उपाशी मारायच्या लागेच आहे, उपाशी मारायच्या लागेचा. गोड्या बोला आणि गैर विश्वासा.
मला हात पाय येते की मी काय बी कसं बी करून खातो माहिती तुम्हाला.
कचा अंड कचा भात करून खा.
का मी माझे मी कसं बी खातोय करून भावा बहिणींनो.
आ?
अरे रोज हट्टीला जीवीन. युट्यूब स्टार प्रमोशन करते म्हणजे तुमच्या हॉटेलला तर द्या मला एक टायमाचं जेवण.
अहो तुम्ही हॉटेलात जाता म्हणूनच इथं नको वाटतं व.
हा हे निघालीच आता, संध्याकाळीच निघाली जेवायला.
आम्हाला जलन होती जलन.
माझं काय घेऊन बसलं?
आता भावा बनवून आम्हाला काय माहिती पण नाही बरं काय, आम्हाला काय
आम्हाला जलन होती तुम्ही
मी निघालीच हॉटेलात आज जेवण.
करायचंय कोणाचं.
मी काय कुणाच्या जेवणावर बसली काय चिबडी?
आम्ही घरातलं घरातच खायचं आणि तिकडे
आता आमच्या आम्हाला झालंय हातानं केलं तवा.
अरे बहिणीनं हजार रुपये दिला ते.
अगं.
सोड की त्याला, सोड.
माझ्या बहिणीने हजार रुपये मला दिल्यात, जाईन बाजार आणीन चमचमीत.
धरलाय. आली की थांबा.
पण भ्या वाटते गेल्या बारीनं असाच बाजार हाट आणला हजार दीड हजार रुपयाचा, जी आजारी जी पडली हे योगी मारता मारता वाचली, असं झालं होतं. काय म्हणतोय टाकली
अगं खाली पाडशील,
मी होतो का मग भाऊ बनवून माझं मला याचा फोन
पडशील बर का. ए ठेवू की तिथं टाकी त्याला
कधी यायचा आहे? अरे यायचा कधी घरी?
काय आता कडत देतीस, ठेवू तिथं टाक जा.
अगं बाई रे, ते डुलतंय बरं का माणसं.
आतला म्हणला काय आले म्हणला माघारी ही तर लवकर जा- जात नाही म्हणला तर नाद आहे भाऊ बहिणींना.
अरे जाणारच नाही. तुझं काय म्हणणं आहे?
कशाला मोकात वैताग देते का आम्हाला तू?
अरे तुला कशाचं वैताग? अरे तुला हिंडा फिरायचं मोकळं पडल म्हणून तू ही इथं ही होतोय नाडी. आता आईला भांडत होतो तसं मला भांडू नको, नाही तर दगडाचे काय घेईन मी. इटा इटा डोक्यात फोडीन.
मी मी म- मी बी काय ते म, ह्याला ते कमी नाही मारायला बरं का भावा बहिणींनो, तुम्हाला सांगतोय मी.
मार बरं तू, मार बरं मला, मार बरं. ए आण गं तिथं लाकूड, ए मायरा टाक त्याला तिथं.
तू या मोकात का झालं की झालं बिलं की मग माझ्या एखादा एखाद्या माझ्या आरोप लावायचा नाही.
हा आण गं लाकूड, तू लाकूड आण रे, आण गं लाकूड तू.
तुम्हाला सांगतो मी भाऊ बहिणींनो.
ते लयच बोलायला लागलाय, टाक त्याला तिथं आणि बघू मला किती मारतो तीच मला बघायचं. झोपव त्याला तिथं
मी आलो दमून रमून भावा बहिणींनो.
हळू. हा आणि आण बरं ते लाकूड, आण लवकर लाकूड,
त्यातनं काम काम मला फोन कधी घरी यायचा या आणि क कशामुळं तर ह्याला ते नव्हतं ह्याला ते होतं कुलूप लावलं होतं, कुलूप घराला होतं कुलूप तिच्या तिच्या आईच्या, त्याच्यामुळं त्याला सारखं त्याचा मला फोन लागले यायला.
आण दांडा, आण दगड, टकुऱ्यातच घालते त्याच्या.
तर म्हणलं मला का फोन लावते म्हणलं बरं का, का मार
ओके दगडाने डोकं फोडीन तुझं मी.
तो का ते मारू बी बघायचं शाळेला या.
काय हा मी आधीच मेंदूवर ताण आलेले बाय आहे, माझ्या काही नादी लागू नकोस.
आपण कशाला आपलं राहायचं आप आपल्या घरी.
अरे तुला काय घेणं पडलंय पण माझं?
की मला डोक्याला टेन्शन झालं की तर
तेच म्हणलं तुला फिरायचं आता बंद झालं ना, फिरायचं यायचं जायचं, नऊ नऊ दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत बाहेर थांबायचं.
नव्हतं मी कुठं थांबत.
तुला कोडं पडलं ना आता त्याचं, आहे का नाही?
त्या भावा बनवून तर आत घरात झोपलो तर हाका मारून मारून बेजार झाली.
मग काय तर लय लय तुला हे झालं का?
आव्या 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 करते या.
ए टकलिया,
आम्ही बाजार येतोय महत्वाचं थांबा.
ए टकलिया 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 टकलिया.
बाबा मला काय म्हणते, मला म्हणते चला नाही बाजार. आता मी एक काम क- कष्ट करून आलो बाबा लोकांचं, ते माझं अंग झालं पिंच पिंच्या.
काय पैसा असला तर बाजाराला, नाही तर घरीच थांब बापू.
बाजार असताना नसला तरी बाबा डबा आणतोय मालका, त्याला गरज आहे मालकाला, त्याच्यापेक्षा नाही तर कुठला गडी का आम्हाला.
अरे लोकांनी लोकांनी देऊन खाण्यात आणि आपल्या घरचं खाण्यात लय फरक असतो रे.
आता वेळ तशी आले बाबा बोलून, आता काय बोलायचं कोणाला.
अरे का बाबा नाही वेळ आली, वेळ हाताने आणतोय तू, तुला चाब राहायच. वेळ आली नाही काय नाही. तुला माणसं म्हणली की तुला आहे का नाही होत अंगावर काटा येते फुटतोय, कारण की तुला मोकळं फिरायचं होतं ना.
ना ना नाही मी कसा प्रपणा केला तो तू तू सांग मला आता.
मोकळं हिंडायचं, अरे तुला मोकळं हिंडायचं होतं ना, मोकळं हिंडा येत नाही ना तुला.
ना नाही मी चापरपणा काय केला सांग की मला.
अगं मोकळं हिंडा येत नाही तुला.
अगं माझे मर
आम्हाला वरडायला लावू नका, माझं डोकं लय दुखतं मग परत.
का माझ्या मनाचा मालक आहे
ए ह्याला ह्या ग पी माहिती खरंच दांडा ह्या टोकऱ्यातच घालते.
मला काय ना वाटतं मी दवाखान्यात जाऊन झोपून निवांत,
डोकं दुखतंय लावली भंगून माझ्या माग.
त्यात जरा शांतता वाटून भाऊ डोक्याला.
टाकी त्याला तिथं खाली का पाडायचंय त्याला तुला?
कुठं पण जाते होईल.
नाही तर
अगं मार भाऊ बोलून त्या एखाद्या पोराला सोडतच नाही ते, याला झेपत नाही तरी ते पोरगा ते बोक म्हणजे ह्याच्यावर ते घेणारच काय कला ते घेणारच पोर पोरला त्या
मुंगळ असेल की
त्याला टाकायले पडल पोरग.
थांब घरी ने.
आणि थोडा ऐकायचा माणसाचा बॉल सांगितलं तर काय का
नेऊ की नेऊ तर ते तर का ग?
अगं त्याला खाली टाकते तर खेळू दे त्याला.
त्या टाकायला खेळतोय पोर, नाही खेळ नाही येत मुगळ
मग नाही येतो इकडं. येतात
मला उशाने चल, मला झोप, मी जरा लय दमून आली.
खेळतोय पोर, जपाना सगळं पोर त्याला पोरग
त्याच्यापाशी का?
हा उशान चल आम्हाला.
त्याला बसले ते करत,
अयो बादे ए बादू ए बादू
त्याला पण जमत नाही शेवायला मारू शेवाय ते बी लय करतं बघा, वाळा करतंय भाऊ बहिणीनं पोरग बी.
ए बादू ए बादू ए बादू ए बादू
काय तर भावा बहिणीनं का तुम्हाला जावतो हात पाय लावले त्याला म्हणून ओळखू या नाही, पण पाय बघा की पाय लोकांचं कष्ट करून न्यावं लागतंय बघा पाय
ओ ओ तूच करतोय लागा जगाच्या आक्रत कष्ट. अयो
आहे का जागाच्या पेनपूच्या जायला तर माझ्या
कष्ट र तुझा काय जग दुनियात करतोय र बाबा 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 बाबा.
म्हणलं उड्या का बसा या ना भावा बहिणींनो.
अरे मग बिझनेस कर, डोकं चालव, काहीतरी व्यवसाय कर.
तिकडे टाकून एखादा बिझनेस तू तिकडे टाकून व्यवसाय माशाचा तिकडे येतो मासं मी
चल तुला उद्या मांस आणून देते, येऊ विकून ये मांस. चल
निम तर ह्याच्यावर देतो त्यांना असं देतो
कशाव? हो चांगलं, मग आमचं पटांगण करशील की.
त्याला म्हणतो ऐकलं या.
बाळा चकुल्या हम्म.
का भाऊ सकाळी एक व्हिडिओ टाकला होता का काम जाताना, दुपारी एक व्हिडिओ काय केलता ते टाकला होता. भाऊ बहिणींनो आता तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला म्हणताय ना तो आयचा पैसे घेतला, आयचं पैसे घेतलं, तर मी आयचं पैसे घेतलं पण नाही भाऊ बहिणीनं. आणि त्या पैशावर माझा हक पण नाही, आणि त्या पैशावर मी हक पण अजिबात बघा नाही द- दाखवणार भाऊ बहिणींनो. पैसे भाऊ बहिणींनो खरा आयच्या माझा वारस आहे का नाही, आयच्या पैशाचा वार वारस तो काय ते आहे. आपल्याला काय दाखवायचं पण नाही, हक दाखवायचा नाही काहीच नाही भाऊ बहिणींनो. मग कशा मालकाला येताना म्हणलं होतं काय दहा पाच रुपये द्या म्हणलं आणाय बाजार घरात भरायला, तर ते म्हणला सांगतो म्हणलं मी
सरळ होत जा का पालथी कशाला होतीस तू? पालथी काय होती?
सकाळ किंवा असं पटीच्या नादर म्हणलं संध्याकाळी पा सात सात आठ वाजता म्हणला चला म्हणलं मी ते लावतो फोन लावतो फोन.
हो हो माग माग. अगे राहू दे, चार्जिंग नाही जरा गप बस. तीच म्हणलं मोबाईल शिवाय कटतच नाही होय.
मारवा मारवले मारले होते का आजारी होते ना, मारले होते का आजारी, त्याला पण लागतो लगेच ब ते त्याला पाहिजे की बघा मोबाईल. मोबाईल असलं की त्याला लय शाळेत त्याला नको वाटतं भाऊ बनवून मायरीला.
नको. Sir sir.
काय करा भाऊ भाऊ बनवून डोकं चाललं नाही माझं तर, का डोकं अवघड झालं या, काय करून काय नको. ए पोऱ्या समर्थ, चला भाऊ बहिणीनो अंग दुखतंय थोडं, अंग टाकतो आता, काय बसू वाटत नाही.